नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. दुपारी तीनच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया आताच्या ठळक बातम्यांनी. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज मुंबई दौऱ्यावर. जे पी नड्डांच्या उपस्थितीत फडणवीसांच्या सागर निवासस्थानी बैठक. राज्याच्या राजकीय स्थितीचा घेणार आढावा. विधानसभेला राज्यात सत्तांतर झाल्यास केंद्रातील सरकार कोसळेल, पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. विरोधकांनी खुशाल स्वप्न बघावीत, स्वप्न बघायला पैसे पडत नाहीत, उदय सामंतांचा पलटवार. विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकरांमधला वादाची केंद्रीय नेतृत्वाकडनं दखल. प्रभारी रमेश चेन्निथला, के सी वेणुगोपाल घेणार दोघांसोबत बैठक. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत झटत राहून काम करायचं, मंत्री गुलाबराव पाटलांचा निर्धार. संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांचं ऐकून मुख्यमंत्र्यांनी दगाफटका करू नये, मराठा आरक्षणावरून मनोज जरांगेंचा टोला. पंढरपुरात धनगर समाजाचे कार्यकर्ते आरक्षणासाठी आक्रमक, सरपंच अमोल देवतेंचा विषप्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न. अंथरुणात लघुशंका केल्याच्या कारणास्तव पाच वर्षाच्या मुलीला सावत्र आईकडनं तोंडावर चटके. कोल्हापूरच्या कासारवाडी येथील घटना, शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये कारला दारुड्या तरुणाच्या स्कॉर्पिओची जोरदार धडक. भीषण अपघातात आजी आणि आईसह सहा महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू. नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातली घटना. वंदे भारत एक्सप्रेसची कोल्हापूर रेल्वे स्थानकावर पहिली यशस्वी चाचणी. सव्वा चार तासात अंतरपार. सोळा सप्टेंबरपासून कोल्हापूरकरांच्या सेवेत. पंतप्रधानांच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन. घरभर दुडूदुडू धावणाऱ्या दीपज्योतीचे नरेंद्र मोदींकडनं लाडच लाड.